मी सासरी का गेली होती, माझे सासरे एकटे का राहतात, माझ्या सासूबाई कुठं आहेत आणि त्यांना जेवण कोण देतं? तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज सर्व प्रश्नाची तुम्हाला उत्तर देणार आहे. नवरा बायकोचं भांडण कितीही असलं तरी सासर जर चांगलं असेल तर त्यांची साथ कधीच सोडत नसतात. तर इथं मी माझ्यासाठी साडी आणि स्वरासाठी ड्रेस काढलेला आहे. आणि या साडीची तुम्हाला खासियत सांगते की ज्यावेळेस मी स्वयंपाक वगैरे करायला जात होती, म्हणजे पहिली लाईफ माझी स्वयंपाक करायचीच होती, मी लोकांच्या घरी स्वयंपाक करत होती, तेव्हा ही साडी मी एका दिवाळीला साडेसातशे रुपयाची घेतली होती आणि सहा वर्षानंतर ही साडी वेअर केलेली आहे. सगळ्यात अगोदर एक पेड प्रमोशन केलं आणि रिक्षा बोलावला आणि आम्ही निघालेलो आहोत. तर आम्ही सुरू केलेला आहे कारंजा लाडचा प्रवास. आधी आम्ही दर्यापूर, मूर्तिजापूर, नंतर कारंजा लाड. प्रवास करताना आम्ही काही चूप बसत नसतो. एकतर आम्ही काहीतरी खात असतो, एकतर आम्ही खोड्या करत असतो, एकतर आम्ही इन्स्टा रील्स काढत असतो. असं करताना शेवटी मी माझ्या सासरी पोहोचलेली आहे. हे आहे माझं सासर. तर माझ्या सासूबाई मागच्या दिवाळीला वारलेल्या आहेत. आता यांना जेवण कोण देतं? तर यांना जेवण माझी जाऊ देत असते. हॉस्पिटल वगैरे जेवण वगैरे सर्व त्याच देत असतात. आणि तिसरी गोष्ट की हे पुण्याला का येत नाही? माझे सासरे खूप स्वाभिमानी आहेत. आधीसुद्धा ते माझ्या घरी फक्त दोन दिवसासाठी येत होते आणि आत्तासुद्धा मी म्हटलं पुण्याला चला, तर ते बोलले की मी येणार एक दोन दिवसासाठी. तर नंतर आम्ही भेट घेतली आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. ब्लॉग आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.